श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे हरतालिकेची कथा ऐकून अखंड सौभाग्याची प्राप्ती व पूर्ण व्रतांचे फळ. हरतालिकेची कथा व व्रत कसे करायचे याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. हरतालिका व्रताची कहाणी. देशांच्या अनेक राज्यात हरतालिका व्रत साजरे केले जाते. भाद्रपद तृतीयेला केले जाणारे हे व्रत यावर्षी शुक्रवार 6 सप्टेंबर 2024 रोजी केले जाईल. हरतालिका व्रतांच्या पूजेनंतर कहाणी वाचली किंवा ऐकली जाते. हरतालिका व्रत कथा कुमारिका आणि महिला हे व्रत करतात. हरतालिका कथा ही भविष्य पुराणातील हर गौरी संवादात आली आहे. या दिवशी सकाळी स्त्रिया लवकर उठून स्नानादी करून नवे कोरे वस्त्र परिधान करतात, साज शृंगार करतात. पूजेसाठी चौपाटावर केळांच्या पानांचा मंडप करून त्या वाळूंचे शिवपिंड करतात किंवा शिवपार्वतीची प्रतिमा ठेवतात. यावेळी सुहागणींच्या सर्व सामान चढवलं जातं. जे काही सुहासनीला असतं ते पूर्ण सामान त्या पूजेमध्ये चढवलं जातं. रात्री जागरण करून स्त्रिया खेळ खेळतात, गाणी म्हणतात किंवा भजन कीर्तन करतात. शेवटी कथा ऐकली जाते आणि आरती म्हणतात. हरतालिका कथा पाहूया. व्रताची कथा. आता आपण हरतालिका व्रताची कथा ऐकणार आहोत. तर ती कथा अशी आहे. कैलास पर्वतावर बसले होते. मध्ये संवाद सुरू होता. तेव्हा पार्वती मातेच्या अचानक मनामध्ये एक प्रश्न आला. म्हणून तिने भगवान शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा ना, आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार जसा नक्षत्रात श्रेष्ठ चंद्र असतो तसा ग्रहात श्रेष्ठ सूर्य असतो. चार व्रतात ब्राह्मण श्रेष्ठ असतो. देवात विष्णू श्रेष्ठ आहेत, नंदात गंगा श्रेष्ठ आहे. त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतात कैलास आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते एक हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या व्रत तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस.
64 वर्ष तर झाडांची पिकलेली पानं खाली होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं. तेही विचारात पडले आणि विचार करू लागले की अशी कन्या कोणास द्यावी, अशी त्याला चिंता सतत सतावत होती. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांचे स्वागत केले व नंतर त्यांनी पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या ओपुवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवली आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीने एका घोर अरण्यात नेलं. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझी लिंग पार्वतीसह स्थापलीस, त्यांची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हाललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हाल, याशिवाय दुसरी इच्छा नाही. तू मनोभावे माझी केलेली भक्ती पाहून मी द्रवलो आणि म्हणून नंतर मी ती गोष्ट मी मान्य केली व तेथून क्षणात गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जित केलीस. मैत्रिणीसह त्यांचं पारायण केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्यास कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला त्यांनी तुला मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याच दिवशी याचा विधी असा आहे, त्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल तर त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीची खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं.
पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडोपचारे त्यांची पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतात प्राणी पापांपासून मुक्त होते. साती जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या व विधवा होतात असे सांगितले जाते. दारिद्र्य येतं व पुत्रशोक होतो. प्राचीन काळापासून महिला हे व्रत करत आलेल्या आहेत. पतीचे प्रेम कायम राहावे, पती आरोग्यवान राहून त्यांचे आयुष्य वाढावे म्हणून पतिव्रता स्त्रिया हे व्रत मोठ्या निष्ठेने आणि भक्तिभावाने करतात. त्यामुळे स्त्रीला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. तिच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. भगवान भोलेनाथ तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात आणि तिला संतती, संपत्ती सर्व काही सुखाची प्राप्ती होते. हे व्रत केल्यामुळे अखंड पुण्याची प्राप्ती होते. भगवान शिव स्वतःची सावली घालून प्रत्येक संकटात आपल्या सौभाग्याची रक्षा करतात. म्हणून प्रत्येक स्त्रीने हे व्रत आवर्जून करावे. सतत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या नामाचा जप करावा. हरतालिकेचे व्रत एवढे महत्त्वपूर्ण आहे की हे व्रत केल्यामुळे सौभाग्यप्राप्ती तसेच वृद्धी आणि ऐश्वर, सुख समृद्धी प्रित्यर्थ हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या मंगल दिवशी केले जाते. आपस्तंब ऋषींच्या सांगण्यानुसार तृतीय चतुर्थी सम्मिलित दिवशी हे व्रताचरण केल्यास स्त्रीला वैधव्य येत नाही आणि मुलं नातवंडांनी वंशवृद्धी होते अशी मान्यता आहे. या व्रतामध्ये शंभो महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आलेला असून पार्वतीचे सुखप्राप्ती हेतू हे व्रत आचरावे असे स्वतः पार्वतीने सांगितले आहे. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रतांचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देव ब्राह्मणांच्या द्वारी गाईचे गोठे पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, आपल्या wow seema या चॅनलला सबस्क्राईब करावं व सोबतच बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे उद्याची माहिती सगळ्यात आधी तुम्हाला पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.